हे हेलिकॉप्टर आहे ते क्रॅश झाल्याचं समजतंय आणि आपण ही दृश्य पाहतोय ज्यामध्ये आपण हे हेलिकॉप्टर क्रॅश होताना पाहू शकतोय. आणि अपघातावेळी सुषमा अंधारे हेलिकॉप्टरमध्ये नव्हत्या आणि अंधारेंना घेण्यासाठी आलेला हेलिकॉप्टर महाडमध्ये क्रॅश झाल्याचं समजतंय आणि अधिक चौकशी सुद्धा या प्रकरणाची सुरू आहे.
मी महाड पालिकेकडून अ, आमच्या सगळ्या अ, परवानग्या घेतलेल्या होत्या आणि इथे आम्हाला काही ज्या गोष्टी जाणवायला हव्या होत्या, खरं तर आता सगळीकडे पालिकांवरती प्रशासन आहे, त्यामुळे अ, इथलं जे काम आहे ते त्या त्या लोकप्रतिनिधींनी अर्थात जे काही अ, आमदार असतील किंवा या सगळ्या लोकांनी बघणं गरजेचं आहे. परंतु इथे मार्किंग असेल किंवा काही पाणी मारणं असेल मैदानावर, या सगळ्या गोष्टी दिसल्या नाही आम्हाला. पोलीस त्यांचं काम करतील आणि अ, काय ते सत्य बाहेर येईल, परंतु आत्ता तरी मला असं वाटतं की आम्ही सगळ्यांचे आशीर्वाद आणि सगळ्यांच्या शुभेच्छा ज्या पाठीशी आहेत त्या सगळ्यांचे आभार मानले पाहिजे.